मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. Bamnod येथील प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे ITI प्रवेश देणे सुरू आहे, तरी विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा.
आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे कार्यकर्ते, भाजप शिवसेना युतीचे, महायुती नाही, फक्त भाजप शिवसेना, कारण तिसरे पक्ष आमच्यामध्ये काही सामील झालेला नाही आहे. त्यामुळे आम्ही आज सकाळपासून सावदा ग्रामीण रुग्णालयाला श्री राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज ग्रामीण रुग्णालय नाव देण्यासंदर्भात उपोषणाला बसलो होतो. आता इथं आपल्या मुक्ताईनगर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चंदूभाऊ पाटील व रावेर यावल विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अमोलदादा जावळे हे उपस्थित राहिले. त्यांच्यासोबत <clears throat> Muktainagar Lok Sabha मतदारसंघाचे रावेर लोकसभा प्रमुख नंदूभाऊ महाजन व सर्व त्यांच्यासोबत प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले. त्यांनी इथं येऊन महाशय जिल्हाधिकारी सो यांच्याशी फोनवरती चर्चा केली, त्यानंतर सिव्हिल सर्जन यांच्याशी चर्चा केली आणि महाशय जिल्हाधिकारी सो यांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर चंदूभाऊंनी आणि अमोल भाऊंनी माझ्याकडे फोन देऊन माझ्याशी दोन शब्द त्यांना सांगायला सांगितले. त्यानुसार जिल्हाधिकारी साहेब यांनी सिव्हिल सर्जनला बाजूला ठेवून आज नगरपालिकेच्या मार्फत, नगरपालिका शाखेमार्फत नवीन प्रस्ताव सादर करून शासनाकडून मंजूर करून घेऊन लवकरात लवकर शिवाजी महाराजांचं नाव या ग्रामीण रुग्णालयाला दिलं जाईल असं आश्वासन दिलं. म्हणून आम्ही दोघा आमदारांच्या मानास विनंती करून व त्यांनी दिलेला शब्द आम्ही ब्रह्मशब्द म्हणून पाळत आहोत. आणि आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे जे कार्यकर्ते उपोषणाला बसलो आहोत, हे उपोषण आम्ही तूर्त मागे घेत आहोत.
आजचं शिवसेना भाजपाचे जे उपोषण होतं, लाक्षणिक उपोषण होतं, या लाक्षणिक उपोषणाच्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांची मागणी अतिशय रास्त आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत, हिंदुस्थानचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव याच्यापूर्वी या रुग्णालयाला नगरपालिका दिलेलं होतं आणि परत तेच नाव द्यावं. नव्याने एक वास्तू बांधल्या गेली, ते RHकडे वर्ग करण्यात आली. राज्य सरकारच्या माध्यमातून हे नाव देण्यात यावं म्हणून त्यांची मागणी आहे आणि त्यांची मागणी अतिशय रास्त आहे. मधल्या काळात जो प्रस्ताव पाठवला गेला त्यात काही त्रुटी होत्या, पण आता कलेक्टर महोदयांशी चर्चा करून त्या सगळ्या त्रुटी दूर करून विशेष बाब म्हणून राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तसा प्रस्ताव देण्याचा कलेक्टर महोदयांनी मान्य केलेला आहे आणि तो प्रस्ताव घेऊन जाऊन स्वतः आरोग्यमंत्र्यांशी चर्चा करून त्या पद्धतीमध्ये दोघं आमदार आम्ही, अमोलदा असतील किंवा मी असेल, नंदुभाऊ असेल, आम्ही सरकारकडून लवकरात लवकर ही यांच्या लोकांच्या भावनाचा विषय असलेला आहे किंवा सगळ्या सावदेकरांचा नाही तर मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की या सगळ्या इतक्या सुसज्ज वास्तूला माझ्या राजाचं नाव मिळावं, तर ती अतिशय आदरणीय ते भावना आहे त्यांची आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितच लवकरात लवकर सरकार त्या दृष्टीने तसा GR काढेल.
सावदा येथील ग्रामीण रुग्णालयाला आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यावं असं नगरपालिकेचा ठरावही झालेला होता, परंतु प्रस्तावात काही त्रुटी राहिल्याने त्याला अजूनपर्यंत नाव देण्यात आलेलं नाही आहे. यासाठी संपूर्ण सावदामधले सर्व नागरिक, शिवसेना, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, राजूभाऊ, सूरजभाऊ आणि हे सगळे उपोषणाला बसलेले होते आणि आदरणीय चंदूभाऊ आणि नंदूभाऊ आम्ही इथे आलोत आणि यांना विनंती केलेली आहे. माननीय चंदूभाऊंनी जिल्हाधिकारी महोदयांसोबत सुद्धा संपर्क साधला, त्यांचे संवादही साधलेला आहे आम्ही. आणि या प्रस्तावातल्या ज्या काही त्रुटी असतील तर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे प्रस्तावातल्या त्रुटी दूर दूर करण्यात येतील आणि राज्य शासनाला पुनश्च हा प्रस्ताव सादर करण्यात येईल. आम्ही दोघंजण आमच्या नेत्यांच्या माध्यमातून याचा पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर आपल्या सर्वांच्या भावना, आपल्या सर्वांच्या म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांच्या भावनांचा विचार करून आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव या रुग्णालयाला पुनश्च देण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करू आणि तुम्हाला शब्द देतो. धन्यवाद.
कलेक्टर साहेबांनी परवा मुलाखत दिली, त्यामध्ये म्हटलं की सरकारचं धोरण नसल्यामुळे आम्ही नाव देऊ शकत नाही.
100% त्यांनी कायदा सांगितलेला आहे, पण कायद्याच्या पलीकडे जाऊन आता आपण जळगावच्या जिल्हा रुग्णालयाला सावरकरांचं नाव देतो आहे, तर त्याप्रमाणे आपण इथेही खास बाब म्हणून इथे ऑलरेडी 2010मध्ये तसा ठराव झालेला आहे आणि त्याच्याच अटी शर्तीवर तशा पद्धतीने ही जागा RHला वर्ग करण्यात आली आहे, ग्रामीण रुग्णालयाला वर्ग करण्यात आली आहे. त्याच्यामुळे तो एक मोठा मुद्दा घेऊन आपण सरकारच्या माध्यमातून ते मान्य करून घेऊ. जरी कायदा असेल तरी खास बाब, विशेष बाब म्हणून आपल्याला सरकारपुढे तो प्रस्ताव घेऊन जाता येईल आणि सरकार शिवसेना भाजप युतीचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं आहे, त्यामुळे निश्चितच ते करून घेऊ. Thank you.
माता की
जय. अमोलला इकडे मध्ये या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
ग्रामीण रुग्णालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव चिकित्सकांच्या आडमुठ्या धोरणाचा
पाहिजे. निषेध असो.
छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में
भाजप सेना मैदान में.
छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में
भाजप सेना मैदान में.
छत्रपती शिवाजी महाराज की ग्रामीण शिवाजी महाराजांचं नाव ग्रामीण रुग्णालयाला शिवाजी महाराजांचं नाव
जय. दिलंच पाहिजे. दिलंच पाहिजे.
CS सरांची चर्चा झाली. CS sir म्हणत की आपण 2023ला भाऊ उपोषणाला बसलेले तेव्हा आश्वासन दिलेलं होतं.
2013ला.
23ला एक पत्र दिलं होतं.
तर तेव्हा पत्रनुसार आपण वरती शासनाला कळवलेलं होतं की अशी अशी मागणी आहे, परंतु शासनाने वरून आपल्याला कळवलं की GR असल्यामुळे आपल्याला महापुरुषांचं नाव संस्थांना देता येत नाही. परंतु नगरपालिकेचा भाऊंनी सांगितलं की ठराव होता की आम्ही जागा त्याच बेसवर देतो आहोत. त्या बेसवरती मग पुनश्च गिरीश भाऊंनी जो पत्रव्यवहार केला भाऊंनी गिरीश भाऊंशी, त्याच्यावरती आपण पुनश्च आपण वरिष्ठांना कळवलेलं होतं मुंबईला 31/1/2025ला भाऊ. तर 31/1/2025चं पत्र आपण राजू भाऊंना वगैरे दिलं, परंतु वरिष्ठ पातळीवरून आपल्याला पुनश्च तो GR तोडून तसं कळवण्यात आलेलं आहे. तर आता हे जे 31/1/25चं पत्र आहे या अनुषंगाने पुन्हा फॉलोअप झाला आपल्या स्तरावरून तर?
नाही, आम्ही फॉलोअप करू, त्याच्या शंका नाही आहे. पण आता परिस्थिती अशी, 2012ला जो ठराव करून आपल्याला दिली, 2010ला जो ठराव करून जागा नगरपालिकेने दिली तुम्हाला, त्याच्या अनुषंगाने प्रस्ताव पाठवलाय का तुम्ही?
10ला.
ठराव 2010चा आहे.
2010चा जो ठराव आहे.
नाव 299चं नाव आहे आपलं शिवाजी महाराजांचं.
आजही गेट तसंच आहे जुनं, त्याच्यावर नाव आहे.
हा नावचं गेटही उभं आहे.
त्यावर असं म्हणणं होतं शासनाचं की सदरहू दवाखाना तेव्हा नगरपालिकेचा दवाखाना,
99 सालचा
मग आज नगरपालिकेत
आता हा ग्रामीण रुग्णालय म्हणून आपला निर्मिती झालेली आहे. तर तो एक आपला आणि
पण GR तुमचा 12चा आहे डॉक्टर. ऍक्च्युली डॉक्टर, तो सिव्हिल सर्जन तुम्हाला बळीचा बकरा बनवतो. तुम्ही त्यांच्या जे अधिकाराखाली असल्यामुळे ते तुम्हाला पाठवून देता. ते चुकीचे. त्यांनी आधीच पत्रव्यवहार करायला पाहिजे होता. त्यांनी आता गिरीश भाऊंचं पत्र जे दिलं त्यांनीच, ते फक्त उपसंचालकाला पत्र देता, वरिष्ठ वरती काही पाठवत नाही ते. आणि गिरीश भाऊंच्या पत्रात दिले तिच्यात त्यांनी म्हटलं स्पष्ट की मंत्री महोदयांचा पत्रानुसार नाव देण्यात यावे असं म्हटलेलं आहे. मग जर गिरीश भाऊ त्यांना सांगताय मग नाव देण्यात यावे, तर तो कशाला विचारतोय वरती?
सरांशी बोलणं झालं, सर म्हणत की कलेक्टर साहेबांना पुन्हा
कलेक्टर लावतोय, किरण पाटील लावतोय.
कलेक्टर साहेबांची यांनी दिशाभूल केली ना हो, की तुला येणार आहे असं आहे.
हॅलो, ते उपोषणस्थळी आलोय मी, तुमचे यांना पाठवले.
पण तुम्ही तो प्रस्ताव पाठवला 2010ला नगरपंचायतीने जागा देतानाच आपल्याला तशा नगरपालिकेने म्हटलं की तुम्ही मग तो कधी पाठवा, तो लगेच पाठवला पाहिजे. लोकांचा संताप आहे तुमच्या विरोधात खूप. प्रस्ताव देताना आपण त्याच्याशी तशी वाटाघाटी केलेली होती की जागा आम्ही देतो, तर जागेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं पाहिजे. तसं जर नगरपंचायतीने आपल्याला जागा दिली आणि आपण तसं मान्य केलं तर प्रस्ताव तसाच पाठवला पाहिजे. नाही, तुमचा प्रस्ताव तर राणेसाहेब जे दाखवत आहे मला ते माननीय मंत्री महोदय गिरीश महाजनांच्या पत्रावरचा प्रस्ताव दाखवत आहे फक्त. पण तुम्ही प्रस्ताव देताना 2010 मध्ये काय ठराव झाला होता, जागा का हस्तांतरित झाल्या, कोणत्या कारणाने हस्तांतरित झाली, त्याला ते तुम्ही देत नाही ना त्याच्यात. नाही ना, जोडलं नाही ना ते. आता जोडलं असतं तर आम्हाला दिसलं असतं नाही. ते जोडलं कुठे?
त्यांनी विनंती केली आहे, स्पष्ट म्हणतो.
तुम्ही असं म्हटलं ना तुम्ही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रुग्णालयात नाव देण्यासाठी आदेशित करण्यात आलेलं आहे, मंत्री महोदयांनी विनंती केलेली आहे, असं तुम्ही म्हटलं त्या पत्रामध्ये. तुम्ही बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला किंवा नावाला तुमचा विरोध आहे का? तर मग तुम्ही तोटा नाहीये तर तुम्ही पाठवताना प्रस्ताव व्यवस्थित पाठवा ना. हा, तुम्ही निगेटिव्ह प्रस्ताव पाठवताय आणि इथून नगरपंचायतीचं ते शासनाच्या विषयी वेगळं मत होत आहे. तुम्ही अमोलदादा पण आले, बोला एक मिनिट अमोलदादांशी. आम्ही उपोषणाला भेटण्यासाठी दोघं आमदार आलो इथे, बोला.
डॉक्टर साहेब, जर नगरपालिके जसं भाऊंनी सांगितलं, जर नगरपालिका ऐका ना ऐका ना ऐका, जर तुमचा प्रस्ताव दोघं प्रस्ताव इथे आहेत, भाऊंकडे पण आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे की आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांनी विनंती केल्याप्रमाणे आणि श्री राजेंद्र श्रीकांत चौधरी यांनी उपोषणाला बसल्यानंतर त्यांना हे केल्याप्रमाणे, हे का झालं, हे करायची वेळ का आली? कारण तुम्ही नगरपालिकेने जो प्रस्ताव केला, नगरपालिकेने जो ठराव केला, ज्या ज्या तुमच्या दोघांमध्ये अटी शर्ती होत्या त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर ही वेळ आली नसती ना. त्या नगरपालिकेच्या जागा देत असताना ज्या अटी शर्ती ठरल्या त्याप्रमाणे तुम्ही प्रस्ताव पाठवा, संपला विषय.
सर ते सावद्याला तुम्ही तिथे बर.
चालतं. तर मी थोडंसं एक त्या विषयावर बोलू आपण. मी उपोषणाला भेट द्यायला आलेलो आहे. हे दोघं आमदार आहे, मी अमोल जावळे साहेब आणि मी. ते सावद्यामध्ये एक उपोषण चालू आहे, लाक्षणिक उपोषण चालू आहे. तिथे आपले ते सावद्याचं रुग्णालय आहे RH, त्याच्या बाहेर सावदा नगरपालिकेची जागा सावद्या 2010मध्ये त्यांना विशेष सभा घेऊन जागा देत असताना रुग्णालय झालं पाहिजे, मग त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यावं अशा अटीवर त्यांनी जागा आपल्याला दिलेली आहे. त्याचे सगळे ठराव आहे. हा, आणि हा ठराव जो आहे तुमचा 2010चा ठराव आहे आणि त्याचं पत्रही 2025मध्ये, आता 8/5/2025मध्ये आपण एक पत्र काढलं, ते सिव्हिल सर्जनने की ते नाव देता येणार, महापुरुषांचं नाव देता येणार. तर एवढी मोठी जागा जर आपल्याला दिली 2012, हां ये.
हा सर.
हो.
हा सर. हो, इथेच आहे. भाऊ कलेक्टर साहेबांची.
हां.
कलेक्टर साहेबांशी बोलता बोलता
ठीक आहे. आणि आपल्याकडून फक्त एक प्रस्ताव असा जाऊ द्या, सीएसचं बोलणं चाललं अमोलदादांशी आता, की एक 2010मध्ये ही जागा नगरपालिकेने देत असताना 1999मध्ये ते नाव आपण दिलं होतं नगरपालिकेच्या दवाखान्याला, त्याचा ठराव पण आहे आपल्याकडे. ते करता येईल ना आम्हाला, पण प्रस्ताव तर पॉझिटिव्ह केला पाहिजे आपला कलेक्टर महोदय. एक मिनिट, आमच्या ते उपोषणाला बसले राजेंद्र चौधरी साहेब, नगराध्यक्ष त्यांचे.
सर नमस्कार.
कलेक्टर साहेबांशी बोलणं चाललंय, तुम्ही प्रस्ताव पॉझिटिव्ह पाठवा.
साहेब नाही, ते सिव्हिल सर्जनने साहेब त्या दिवशी तुमची दिशाभूल केली. तो काय करतो साहेब, त्याने आधीपासून हे पत्रव्यवहार लावला आहे, पण मग त्यांना शिवाजी महाराजांबद्दल प्रेमच दिसत नाही साहेब.
ठीक आहे, पण ह्या लोकांचा संताप तुमच्यावर असेल.
ते खिरडीचे आहे, परंतु ते आम्हाला परके समजतात आहे.
हो, ते तर आमदार साहेब तर करतील साहेब, परंतु 99 सालचं हे नाव होतं शिवाजी महाराजांचं त्या रुग्णालयाला आणि 10 साली आम्ही ते पत्र दिलं, म्हणजे जागाच दिली आम्ही त्यांना की बुवा या अटीवरतीच देतो आहे. आणि GR आहे 12 सालचा, म्हणजे तो याला लागूच होत नाही साहेब, 12 सालचा GR. Amol Jawale आमदार साहेब आमचे.
नमस्कार, नमस्कार. पण त्याच्यामुळे त्यांना काय
प्रस्ताव
12 असं म्हणणं आहे. तुम्ही सिव्हिल सर्जन साहेबांना पाठवा नाही त्या लोकांना भेटायला, कारण या सगळ्यांचा जो रोष आहे आणि की सिव्हिल सर्जन साहेब याच्यामध्ये काहीतरी करतायत असं या सगळ्यांचं म्हणणं आहे.
आमदार साहेबांना
त्यांना ॲक्च्युली ते त्यांचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे. हां, पण ते सगळ्यांचा रोष त्यांच्या विरुद्धच आहे. त्यांनी ते दिलं आहे की आपल्या हलगर्जी आणि आडमुठ्या धोरणाविरुद्ध. काय झालं की जे प्रपोजल होतं ते प्रपोजल ते पाठवतच नाही. तसं या सगळं म्हणजे जे डॉक्युमेंट समोर आहे, पण त्याच्यामध्ये सर मला काय वाटतं सर, मला काय वाटतं, एकदा तुम्ही जर तुमच्या नावाने प्रस्ताव की जे रेफरन्स जर तो दिला 1990 2000 1999 2000 रेफरन्स देऊन मी राजू आपले पुण्यातली टीम जी आहे, सुरत, राजू बोर्डे, हे सगळं तुम्हाला ते पाठवतील, त्यांना डॉक्युमेंट पाठवतील. मागचा जो जो अटी शर्ती होत्या तेही तुम्हाला पाठवतील. मग तुम्ही जर प्रस्ताव पाठवता मग चालेल. चालेल. ऐक, भाऊ बोलतो.
माझी विनंती अशी आहे की या दोघं उपोषणाचा तुम्ही जर त्याच्यामध्ये रेफरन्स दिला की लोकांचं उपोषण आहे, ते उपोषण केले आणि त्यांची भावना तशा तीव्र आहे, तर सरकारच्या माध्यमातून करून घेता येईल ना ते लगेच सर. कॅबिनेटमध्ये त्याच्यावर मंजुरी घेतो.
आमदार साहेब, आमदार साहेब आहे.
हां, त्याला पाठवून द्या ना, किरण, डॉक्टर किरण पाटलाला पाठवून द्या. त्याच्यावर आम्ही सगळे डॉक्युमेंट पाठवतो, प्रस्ताव तयार करताना तो आपल्याशी बोलू चालेल. त्याच्या घरी जायचं का आम्ही? तुम्ही सांगा, त्याच्या घरी जातो. ठीक आहे, चालेल. जी, जी, जी. चालेल चालेल, thank you. हो जी, हो जी. तुम्ही पण बोला त्यांना, उपोषण सोडण्याच्या तर आपण बोला, एक मिनिट बोला.
हा सर, नमस्कार.
एकट्याने तर बहिणीसोबत बसले. यांनी जास्त गरम झाल्यामुळे यांनी जास्त गरम नंतर येतात.
एक कूलर आला, मंडप आला, उलट आणखीन वाटत आता हे इकडे.
आणि स्ट्रॉंग बसले, घरी गेल्यावर प्रॉब्लेम येत त्यांचा. ते करता येईल ना आपण.
तोपर्यंत त्यांना सिव्हिल सर्जन साहेबांना बोलवा तर खरं.
त्याने त्याला सांगितलं म्हणजे तुम्ही आता हे करा.
म्हणजे आपल्या भावनांचा काही विचारच नाही ना.
आमदार साहेबांचं हे करून तुम्ही हे करा.
ते महिला भगिनींना एक दे. सुनीता ताईंच्या हातून घेऊ.
महिला
ते तिकडून सुनीता ताई इकडून या ना बाहेरून ताई.
मागे इकडे हे घ्या, ग्लास घ्या. इकडून या.
तुम्ही घ्या ना, तुम्ही उपोषण सोडायला आलो आहे.
तोंडाला लावा ना.
ए दीदी, ए दीदी काढ.
ITI साठी प्रवेश देणे सुरू आहे. बामनोद येथील प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे संपर्क साधावा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.